आ दुअच्छालाचा सागर चेहऱ्यावर ररन रन रागेरीची जळाली डोक्यात संगनकाचे ज्ञान सुगर्निच्या खोप्याप्रमाणे पिलासाठी जीव घरी टांगलेला परंपरांचा जुनाट कोशा फेकून करारीपणाची वसरे घेऊन स्वरक्षणा देशरक्षणा निघाली क्षितीज ही जिल्हा मर्यादा अशा सर्व महिलांची कहाणी आता ह्या सर्व मुली सादर करतील आहेत जन्म गाण्याचे बोल बाईचा बाईचा खूप बरं वाटत नाही अरे बापरे काय झालं काळजीच कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या मायेची गरज आहे येते प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस E मुलगी एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा वरदान जे फक्त स्त्रियांना मिळत आई बाबा मी शाळेत पहिली आले आई कुठे तू आज आपल्या प्राचीला पाहायला पाहुणे मंडळी येणार आहे जा तयारीला लागा अहो पण किती लहान आहे ती आई माणसांना जेवढं सांगितलं जात तेवढंच कराव करावं निघा ऐकलंच ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार तुम्हाला सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आईसुद्धा बदलू शकत नाही तू शिल्ला सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुण आहे कसं सांगू कसं शिकवू तुला